तुम्ही या चॅनेल वर साल नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा दोन हजार नऊ साली मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि आपण सर्वजण ते जे साक्षीदार आहात त्या पुनर्रचनेनंतर आदरणीय दादांना आपण सगळ्यांनी चांगल्या मताधिक्यांनी माडा पंढरपूर माळशिरस अशा या नवीन मतदारसंघात त्यावेळी आपण सर्वांनी निवडून गेलो आपण जो विश्वास सगळ्यांनी टाकला त्या विश्वासाला पात्र राहून आतापर्यंत आदरणीय दादांनी आधा या बेचाळीस गावामध्ये अनेक वेगवेगळी कामं करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला मी असं मानणार नाही की सगळीच कामं आम्ही केली परंतु जेवढीच करता येतील तेवढी प्रामाणिकपणे आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये पूर्वी रस्त्याच्या अडचणी होत्या लाईटच्या अडचणी होत्या सबस्टेशनच्या अडचणी होत्या जवळपास नऊ सबस्टेशन आपण दोन हजार नऊ नंतर आपल्या बेचाळीस गावामध्ये केलेले त्याचबरोबर जुन्या सबस्टेशनला ऍडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवायचं काम देखील दादांच्या माध्यमातून झालेलं आहे जवळपास त्यावेळेस साडे सातशे ते सा नऊशे ट्रान्सफॉर्मर आपण या बेचाळीस गावामध्ये शेतकऱ्यांचे उभा केले आणि हे विजेबरोबर इतरही सगळी कामं गावगावच्या मंदिरांचे मंडप मला वाटत नाही एक ही गाव कमीत कमी दोन सभा मंडप तरी असतील कमीत कमी दोन सभा मंडप अशा पद्धतीनं सगळ्याच गावामध्ये ज्या ज्या सगळ्या लोकांनी सातत्याने जशी मागणी करत त्या त्या पद्धतीनं कुठली पार्टी गटतट काही न बघता सातत्याने काम आणि विकास ह्याच्या व्यतिरिक्त कधीही राजकारण केलं आणि आपणही सगळ्यांनी त्या कामाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देऊन आतापर्यंत आदरणीय दादाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सगळ्यांनी आतापर्यंत साथ दिलेले पंढरपूर शहराला जोडणारे सर्वच रस्ते आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी झालेले पाहतोय आपला सुस्ते रस्ता गेल्या अनेक वर्ष वर्षे सोलापूरला जाणारा रस्ता अनेक वर्ष राहिलेला होता मध्यंतरच्या काळात दादांनी त्याला हायग्रिड एमिटी मधून निधी मंजूर केला आणि त्या रस्त्याचं काम झालं परंतु आता त्या रस्त्याला पुन्हा एकदा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नवीन करण्याच्या दृष्टीनं सुद्धा सरकारने जवळपास दोनशे ते अडीचशे कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि ते रस्ता पुढच्या कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचा होणार आहे हे सांगायचा उद्देश की पंढरपूरकडे जाणारे आपल्या बेचाळीस गावातले जेवढे रस्ते आहेत तेवढे सगळे चांगले करण्याचं काम आतापर्यंत गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे आज या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सन्माननीय खासदारांच्या बाबतीमध्ये काही मंडळी थोडस जाणीवपूर्वक वेगळ्या पद्धतीनं काही वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून की खासदार आले नाहीत खासदार गावाकडे आले नाहीत अशा पद्धतीचा थोडासा प्रचार होतोय परंतु मागच्या ह्या पाच वर्षातली दोन ते अडीच वर्ष आपली करोनामध्ये गेली त्या करोनामध्ये जवळपास सगळ्या खासदारांचा आमदारांचा निधी हा आरोग्य विभागासाठी वर्ग केलेला होता एका खासदाराला जवळपास पाच कोटीचा निधी मिळतो सहा मतदारसंघ विधानसभेचे आणि सहा मतदारसंघात निधी देत असताना त्याच्यामध्ये नाही म्हणलं तरी सगळ्या गावाला शंभर टक्के न्याय देता येतो आठशे ते नऊशे वाड्या वाजता सहित गाव आपल्या माडा लोकसभा मतदारसंघात आणि प्रत्यक्षात ह्या सगळ्या ठिकाणी जाणं आणि पोचणं दोन वर्ष जरी सलग प्रयत्न केला तरी किमान दोन वर्षात एखादा राऊंड घ्यायचा झाला तर दोन वर्ष लागू शकतात अशा पद्धतीचा एवढा मोठा मतदारसंघ आपला आहे आणि या बाबतीमध्ये केंद्रीय केंद्रातून केंद्र शासनाकडून कामं असतील रेल्वेची कामं असतील व सार्वजनिक मोठ्या पद्धतीचे सार्वजनिक प्रकल्प असतील असे करण्याची जबाबदारी ही सन्मान्य खासदारांची आहे आणि स्थानिक लेवलचे प्रत्येक गावातले छोटे मोठे प्रश्न सोडवत असताना आदरणीय दादा असतील किंवा आमदारांच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करतो आज या निमित्ताने मला आवर्जून सांगायचं आहे की आपला माडा विधानसभा मतदारसंघ या माडा विधानसभा मतदारसंघामध्ये भीमा नदी काठचा जो भाग आहे तो जर आपल्या कर्नाटक पर्यंत जर बघितलं तर चोवीस कोल्हापूर पद्धतीचे बांधारे आणि चोवीस कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती हाय लेवल बॅरेजेस जर उद्या करायचे झाले तर आठ बॅरेजेस बसतात आणि पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटक कर बॉर्डरपासून अलीकड आठ बॅरेजेस बसतात चोवीस बंधाऱ्याच्या ठिकाणी आठ बॅरेजेस म्हणजे बंधाऱ्यापेक्षा जास्त जा पाणी आढळलं जाऊ शकत आता आचारसंहिता लागायच्या आधी आदरणीय दादानी संबंधिय खासदारांनी सीना व भीमा नदीवरती हाय लेवल बॅरेजेस करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे मीटिंग लावलेली होती आणि त्याच्यामध्ये सकारात्मक प्रतिसाद देत असताना पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे नदीवरच्या हाय लेवल बॅरेजेस करणं फार गरजेचं आहे आज आपण नदीकाठची जर परिस्थिती बघितली तर उद्या सोलापूरची पाण्याची पाईपलाईन झाल्यानंतर सुद्धा आपल्या नदीकाठच्या अनेक शेतकऱ्यांचं सिंचन नदीच्या पाण्यावर आहे हो आणि त्या दृष्टीनं पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला हे हाय लेवल बॅरेजेस भीमा काट आणि सीनाकाटला करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं माननीय खासदार साहेब या ठिकाणी आहेत आमचे ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये मा मा माढा विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार साहेब आणि तुमच्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये निम्मे बॅरेजेस त्या आठ बॅरेजेस पैकी निम्मे बॅरेजेस हे माढा मतदारसंघात येतं आणि त्या बाबतीत सुद्धा पुढे जाऊन आपण या बॅरेजेस साठी प्रयत्न करून निधी उपलब्ध करून द्यावा जेणेकरून आमच्या नदीकाठच्या लोकांच्या बाबतीमध्ये सुद्धा पाण्याची अडचण सोडवण्यामध्ये मदत होणार मागच्या अनेक दिवसापासून नदीला पाणी सोडल्यापासून नदीची लाईट बंद केलेली होती दोन तास फक्त लाईट चालू होती परवा आम्ही माडा तालुक्यामध्ये असंच आपल्यासारखा का कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये आदरणीय दादांनी खासदार साहेबांनी जिल्हा अधिकारी साहेबांना विनंती केली फोन केला की किमान आठ तास तरी लाईट आम्हाला द्या कारण त्या ठिकाणी बाष्पी पाणी उडून जाणार आहे त्यापैकी शेतकऱ्याच्या पिकाला जी काही पिकं आहेत ती किमान पिकं तरी जगतील एक एक तरी पाणी आलं तर किमान महिनाभर पुढं जाईल अशा पद्धतीनं विनंती केली परंतु त्याला काय फारसं यश आलं मग ताबडतोब आम्ही सगळ्यांनीच सा खासदार साहेबांनी दादांनी निर्णय घेतला की मुंबईला आपण ह्या बाबतीत मिटिंग लावली पाहिजे आणि परवा दिवशी माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकड या बाबतीची मिटिंग झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी खासदार साहेबांनी दादांनी आणि मामाई होते आणि अजून बाकीचे आमदार लोक होते त्या सगळ्यांनीच विनंती केली की बा नदीकाठची लाईट पूर्ववत करण्यासाठी आपण जिल्हा अधिकारी साहेबांना सांगावं कारण शेवटी ही पाणी टिकणार नाही तर जळून जातील आणि पाणी बी मिळणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती राहिली तर निदान सगळंच अडचणीतील आणि म्हणून त्यांनी ताबडतोब तशा पद्धतीच्या सूचना दिल्या आणि मला वाटतं आज का कालपासून सगळी आपली नदीकाठची लाईट सहा तास काहीतर ता करण्याचा ता निर्णय झाला आणि सहा तास लाईट आपली चालू झालेली आहे बेचाळीस गावामध्ये अनेक काम करत असताना मुख्यमंत्री सडक योजनेतनं आपण अनेक रस्ते घेतले पंतप्रधान सडक योजनेतनं माननीय खासदार साहेबांनी काही रस्ते जे सुचवले त्यासाठी ते त्यांनी मंजुरीसाठी प्रयत्न केला पंचवीस पंधरा मधन आपण जवळपास पंचवीस ते तीस कोटी रुपये माडा विधानसभा मतदारसंघात दिले अजूनही नवीन मागण्या होत्या त्या बाबतीत सुद्धा आचारसंहिता झाल्यावर अजून पंचवीस पंधरा मधून काही निधी मंजूर सगळ्याच गावांना होणार आहे त्याचबरोबर अल्पसंख्याक विभागाकडून पहिल्या टप्प्यात दोन ते अडीच कोटी आणि आता तीन साडेतीन कोटीचा निधी त्या ठिकाणी मंजूर केला आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचणी देगाव या गावांना पर्यटन मधनं काही निधी मंजूर करून दिला माडा तालुक्यामध्ये लोंडेवाडी वडाचीवाडी या गावांनाही काही निधी मंजूर करून दिला जनसुविधा नागरी सुविधेतनं ज्या ज्या पद्धतीनं आपल्या ज्या ज्या गावातल्या मागण्या होत्या त्याच्या पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला पंच्याण्णव पाच मधनं जवळपास पंधरा कोटी निधी आपल्या माडा विधानसभा मतदारसंघात मंजूर केला त्यात बऱ्याचशा गावातले कॉन्क्रीटचे रस्ते त्याच्यामध्ये घेतले दलित वस्तीतून सगळ्या गावांना निधी देण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला गेल्या अनेक वर्षापासून आपल्या माडा मतदारसंघामध्ये बंधाऱ्याच्या टेलला असणारी गाव म्हणजे सुस्ते आणि आलेगाव खुर्द माडा तालुक्यात आणि गेल्या पाच वर्षापासून दादांचा सातत्याने प्रयत्न होता की ह्या गावांना बंधारा भरल्यानंतर पंधरा दिवस पाणी निघून जाते जी शेवटला राहते त्या शेतकऱ्याला पाणी पुरत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी नदीमध्ये पुढील बंधारा झाला पाहिजे आणि तो गुडीद बंधारा करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला आता आचारसंहितेच्या आधी डीपीसीतून दी, सुस्ती आणि आलेगावसाठी पाच पाच कोटी रुपये निधी दादांनी मंजूर करून ठेवलं परंतु त्याच्यामध्ये काम सुरू करायला तांत्रिक अडचणी एकच होती ती म्हणजे जलसंपदा विभागाकडनं नदी त्यांच्या ताब्यात असल्यामुळं एनओसी आपल्याला मिळवायची होती ते एनओसी साठी सुद्धा प्रस्ताव दिलाय आणि मला खात्री आहे की आपल्या पुढच्या येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये ती एनओसी सुद्धा मिळून जाईल आणि पाच कोटी रुपयाचा दोन्ही गावांना निधी दिलाय बुडीत बांधाऱ्यासाठी तोही बांधाऱ्या आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पूर्ण करण्यासाठी कुठल्याही पद्धतीची अडचण राहणार नाही एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो आज कॅनलच्या जादावड कॅनलवरच्या लोखंडी ब्रिजची या ठिकाणी मागणी आहे त्या बाबतीत सुद्धा येणाऱ्या या, या आचारसंहिता संपल्यावर आपण इरिगेशन विभागाकडनं मुलांची शाळेत जाण्यासाठी गैरसोय त्याचबरोबर अनेक गावातील अजून अनेक प्रश्न आहेत तेही आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये सोडवायचे आपण सर्वांनी आतापर्यंत सातत्याने ज्या ज्या वेळेस प्रयत्न केला त्या त्या सातत्याने आम्ही ज्या ज्या वेळेस हाक देऊ त्या त्यावेळेस आपण सगळेजण आमच्या पाठीशी विश्वासाने उभा राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आपल्या मनापासून आभार मानतो आणि सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा विषय आपल्या समोर सांगणं गरजेचं आहे ते म्हणजे खासदारांनी त्यांची महत्वाकांक्षी योजना म्हणून सातत्याने गेल्या पाच वर्षामध्ये त्यांचा प्रयत्न चाललेला होता की कृष्णा आणि कोयनेचं पाणी उजनी धरणात आलं पाहिजे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पाण्याची खरोखर टंचाई बसणार सगळ्या जिल्ह्यातल्या योजना सगळ्या कार्यान्वित येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये झाल्यानंतर आपल्याला पाण्याचे टंचाई सातत्याने वाचणार आहे आणि त्या दृष्टीनं आपला रब्बी जिल्हा आहे आपल्याकडं धरणामध्ये पाणी येताना जुलैनंतर पाणी यायला चालू होत परंतु कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कृष्णेला पाणी जून मध्ये मोठ्या प्रमाणात येतं आपण जून मध्ये पूर आल्याला पाहतो आणि पूर नियंत्रण योजना म्हणून केंद्र शासनाच्या आणि राज्य सरकारच्या मदतीनं सन्मान्य खासदार साहेब असतील आणि त्यांच्या सातत्याच्या प्रयत्नानंतर त्या योजनेसाठी मान्यता ही आचारसंहिता लागायच्या आधीच्या कॅबिनेटमध्ये मिळाली जवळपास दोन हजार कोटी रुपये या योजनेसाठी मंजूर झाले आता नीरा नदीवर पाच हजार क्युसेकच्या एका बोगद्याचं काम चालू आहे निर्यातलं पाणी उजनीत येण्याचं ते अंतिम टप्प्यात आहे पण त्याच्याबरोबर क्रिष्ण्याचं पाणी जवळपास दहा हजार मी म्हणजे चोवीस तासात दहा हजार क्युसेक्स पाणी वाहिलं तर एक टीएमसी पाणी धारणात येऊ शकतं असं जवळपास पन्नास टी पाणी आपल्या उजनी धरणात या योजनेच्या माध्यमातून येणार आहे आणि माननीय खासदार साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की खासदार साहेब आमची सगळी मतदारसंघातली लोक मतदान करणार आहेत अडचणी आहेत पण तरी सुद्धा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देण्याचं आदरणीय दादांनी आणि प्रशांत मालकांनी त्याचबरोबर सगळेच नेते मंडळी निर्णय घेतलेला आहे आणि त्याला प्रतिसाद देत असताना आमची फक्त प्रामुख्याने एकच मागणी आहे की आमचा ही मतदारसंघ सगळा उजनी धरणावर अवलंबून आणि म्हणून आमच्या उजनी धरणामध्ये ही योजना होणं फार गरजेचे जेणेकरून आम्हाला किमान कॅनलची एखादी पाळी तरी या निमित्ताने वाढवून मिळावी आणि त्याचबरोबर बॅरेजेस झाले तर नदीवरचा जो पाण्याचा धरणाचा ताण आहे तोही कमी होऊन आम्हाला ही सगळ्यांना एखादं रोटेशन जे मिळू शकते आणि त्या दृष्टीनं मेन वर्षभर वर पाणी राहत खासदार साहेब फक्त जून मध्ये आम्हाला नेमकं पाण्याची टंचाई वाचतील पावसाळा नेमका जुलैच्या पुढे सोलापूर जिल्ह्यात सुरू आणि नेमकं त्या पिरियड मधल्या आम्हाला पाण्याच्या रोटेशनची कमतरता वाचते आणि ह्या फ्लड डायव्हर्जन योजनेमुळे जर आम्हाला तिकडून पाणी आलं तर निश्चितपणाने आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये उजनी धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं कल्याण होणार आहे आणि त्या दृष्टीने आपण पुढच्या कालावधीमध्ये अधिक जोमाने प्रयत्न करून हे काम मार्गी लावावं एवढीच या निमित्ताने विनंती करतो आजच्या या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण बेचाळीस गावातून या ठिकाणी छोट्याशा निरोपावरून या ठिकाणी आला आतापर्यंत सातत्याने आपण सर्वांनी आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून साथ दिलेले आणि ह्यावेळी वेळेस वे आपण सर्वांनी येणाऱ्या लोकसभेमध्ये आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सन्माननीय खासदार साहेबांना हे आपले महायुतीचे उमेदवार आहेत त्यांनाही आपण चांगल्या पद्धतीच्या मताधिक्यानी निवडून द्यावं एवढीच आपल्याला या निमित्ताने विनंती करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज